नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराजाबद्दल आपण अ, भाषण पाहूया की अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हास महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीसमध्ये झाला. त्यांनी आदिलशहा, निजामशहा, मोगलशहा यांच्याविरुद्ध अनेक लढाई केल्या. त्यांच्या दरबारात सर्व जाती धर्माचे निष्ठावान माणसे होती. त्यांच्या अंगी अनेक चांगले गुण होते. त्यांनी स्वराज्य स्थापन केले व सर्व जनता सुखी केली. अशा थोर महापुरुषाला माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढं छोटंसं सुंदर भाषण शिवाजी महाराजाबद्दल आपण पाहिलेले आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल, विद्यार्थ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.